चॅनेल बीचा आज 23वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि शुभेच्छांच्या वर्षावात पार पडला. गेल्या 22 वर्षात चॅनेल बी आणि B News म्हणजे कोल्हापूरकरांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनलाय. प्रतिबिंब जनमनाचं हे ब्रीदवाक्य घेऊन कार्यरत असलेल्या चॅनेल बी टीमला शुभेच्छा देण्यासाठी आज विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी केली होती. Kolhapur ची हक्काची वाहिनी आणि प्रतिबिंब जनमनाचं म्हणून ओळख असलेल्या चॅनल बीच्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम आज मोठ्या दिमाखात आणि उदंड गर्दीमध्ये पार पडला. बालाजी गार्डनमध्ये झालेल्या या कार्यक्रमाला सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, कला, क्रीडा, उद्योग यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. संध्याकाळी 5 वाजल्यापासूनच बालाजी गार्डनमध्ये गर्दी होऊ लागली. चॅनल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, यूथ आयकॉन कृष्णराज mahadik, मुख्य संपादक चारुदत्त जोशी यांना भेटून मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. संपादक चारुदत्त जोशी यांनी चॅनल बीची गेल्या 23 वर्षातील वाटचाल, त्यातील आव्हानं आणि आजवरच्या प्रवासाबद्दल मनोगत व्यक्त केलं. विविध क्षेत्रात उल्लेखनीय, गुणवत्तापूर्ण आणि ठसा उमटवणारं काम करणाऱ्या मान्यवरांना व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. चॅनल बी हे Kolhapur चं हक्काचं व्यासपीठ बनलं असून संपूर्ण देशात अशा प्रकारे विश्वासार्ह आणि लोकप्रिय बनलेली ही एकमेव स्थानिक वाहिनी असल्याचं पृथ्वीराज mahadik यांनी नमूद केलं. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा देण्यासाठी रीघ लावली होती. यावेळी B न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी, वृत्तसंपादक विजय कुंभार, मुख्य कॅमेरामन सुनील ठाणेकर, प्रशांत आयरेकर यांच्यासह चॅनल बीचा संपूर्ण परिवार उपस्थित होता. शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये प्रामुख्यानं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, माजी आमदार जयश्री जाधव, अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष VB. Patil, RK. Powar, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष PG. Shinde, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, अग्निशमन दलाचे Manish Ranbhise, doctor Prakash Sanghvi, doctor Vipul Sanghvi, anti करप्शनच्या उपअधीक्षक वैष्णवी पाटील, बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट प्रकाश देसाई, सचिव जयवंत पाटील, पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक सुभाष घुले, जात पडताळणीचे उपायुक्त उमेश घुले, समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे, देवस्थानचे सचिव शिवराज नायकवडे, व्यवस्थापक महादेव दिंडे, राजू मेवेकरी, राजेश सुगंधी, कोजीमाशीचे दादा लाड, भाजपचे महेश जाधव, राहुल चिकोडे, अजित ठाणेकर, गायत्री राऊत, पोलीस निरीक्षक Nandkumar More, advocate Baba Indulkar, advocate Dhananjay Pathade, advocate Vivek Ghatge, advocate Sampatrao Pawar, doctor Sandeep Patil, चेंबरचे अध्यक्ष संजय शेटे, जयेश ओसवाल, पारस ओसवाल, सुरेंद्र जैन, मनीष झवर, DG Bhaskar, Anil Mhamane, Vasantrao Mulik, Babanrao Range, Shankarrao Shelke, आम आदमीचे संदीप देसाई, चर्मकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दीपक खांडेकर, माजी नगरसेवक रुपाराणी निकम, चंद्रकांत घाटगे, ईश्वर परमार, बाबा पार्टे, अशोक जाधव, राजू यादव, सुनील पाटील, विजय बोरगे यांच्यासह सामाजिक, सहकार, क्रीडा, प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी तसंच प्रशासकीय अधिकारी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन चॅनल बीवर शुभेच्छांचा वर्षाव केला. व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, मुख्य संपादक चारुदत्त जोशी, ताज मुल्लाणी, विजय कुंभार आणि बी न्यूजच्या टीमनं शुभेच्छा स्वीकारल्या.